आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
गुढीपाडवा या नववर्षाच्या मुहूर्तावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचं भूमिपूजन परभणीतल्या जिल्हा क्रीडा संकुलाच्या परिसरात आज माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. परभणी शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक उभारण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत होती. स्मारकासाठी जिल्हा क्रीडा संकुल परिसरातील जागासुद्धा निश्चित करण्यात आली होती. या भूमिपूजनाला विलंब होत होता, मात्र गुढीपाडवा या नवीन वर्षाचा मुहूर्त साधत माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते या स्मारकाचं आज भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी मारोतराव बनसोडे, सुरेश भुमरे, अण्णा डिगोळे, शंकर वाघमारे, सूर्यकांत हाके, नारायण पिसाळ, अरविंद देशमुख, पांडुरंग लोखंडे, गोकुळ लोखंडे, लक्ष्मण बोबडे, नंदू पाटील, भागवत दळवे, गणेश घोरपडे, गजानन जोगदंड, नितीन देशमुख, तुळशीराम गिराम, रमेश थिटे, कैलास खनपटे, अर्जुन खनपटे, सुदर्शन बनसोडे आदींची उपस्थिती होती.
परभणी शहरामध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या स्मारकांची जी बऱ्याच दिवसाची इच्छा आणि अपेक्षा होती, ती हे मुहूर्त साधून त्या कामाला सुरुवात केली आणि हे काम 15 मे पर्यंत पूर्ण होईल. या संदर्भामध्ये आपले आमदार राहुल पाटील साहेब आणि आम्ही निश्चितपणे काळजीनं पूर्ण करण्याचं काम होईल, ही भावना या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
सगळ्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्तानं परभणी शहरामध्ये भव्य दिव्य असं स्मारक व्हावं आणि पुतळा व्हावा या सर्व जनतेची इच्छा होती आणि आज खऱ्या अर्थानं परभणी शहरामध्ये एक सुवर्ण अक्षरावर लिहावा अशा प्रकारचा आजचा दिवस आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा येणाऱ्या 2 महिन्यामध्ये पूर्ण करण्याची घोषणा या निमित्तानं करण्यात आलेली आहे आणि जी मागणी गेल्या 30 वर्षापासून सर्वसामान्य जनतेची होती ती मागणी आज पूर्ण झाली.
उपमुख्यमंत्री अजित पवार व राज्य सरकारच्या शेतीविरोधी धोरणाचा निषेध करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज गुढीपाडव्याच्या दिवशी परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी गुढी उभारून तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. अजित पवार यांनी 31 तारखेपर्यंत पीक कर्ज भरून टाका असं शेतकऱ्यांना सांगितले आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार बोलले तीच सरकारची भूमिका असल्याचं सांगितलं. या राज्य व केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी गुढी उभारण्यात आली.
यावेळी किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, मुंजा लोंढे, आदिनाथ लवंडे, प्रसाद गरुड, माऊली शिंदे, सुदाम ढगे, उद्धव जवंजाळ, विकास भोपळे, पिना पाटील, सुधाकर कटिंग, रणजित चव्हाण आदींची उपस्थिती होती.
शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा सण म्हणजे गुढीपाडवा. इथून नवीन वर्ष सुरू होत आहे, परंतु भूल भूल थापा देऊन देऊन शेतकऱ्याला खोटे ते आश्वासन देऊन सत्तेवर आलेल्या या सरकारनं काल मात्र निर्लज्जपणाचा कळस केला. अजितदादा म्हणतात 31 मार्चपर्यंत हे पीक कर्ज सर्व भरा, त्याचं समर्थन मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा करतात. अजितदादा बोलले हीच सरकारची भूमिका म्हणतात. अरे तुम्ही म्हणला होतात आम्हाला मत द्या, आम्ही सत्तेवर आलोत की 100 दिवसामध्ये शेतकऱ्याचा सातबारा पूर्ण कोरा करतो, परंतु तुम्ही दिलेला शब्द पाळला नाही. म्हणून आज सणासुदीच्या दिवसात सुद्धा तुमचा निषेध करण्यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काळी गुढी उभारून तुमचा निषेध केलेला आहे. याद राखा, आजपासून तुमचं सत्तेहून तुम्हाला पाय उतार करण्याचे तुमचे दिवस सुरू झालेले आहेत. राज्यातला शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
Parbhani तालुक्यातल्या सिंगणापूर इथं 30 मार्च रोजी पाडवा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. गावातील कानिफनाथ मंदिरामध्ये पारंपरिक पद्धतीनं महाआरती करण्यात आली. तर कानिफनाथाच्या नामाचा जयघोष करत डफवाद्य, झांज अशी सवाद्य मिरवणूक काढत गावातून प्रदक्षिणा घालण्यात आली. सिंगणापूर इथं आज मोठा उत्सव साजरा करण्यात आला आहे. गेल्या 8 दिवसापासून या उत्सवाची जोरदार तयारी करण्यात येत होती. कानिफनाथाच्या मंदिरावर फुग्याच्या हाराची सजावट करण्यात आली. ग्रामस्थांनी घरासमोर सडा रांगोळी काढून वातावरण प्रसन्न केल्याचं दिसून आलं. तर दारासमोर गुढ्या उभारण्यात आल्या. मंदिरामध्ये डफवाद्याचा कार्यक्रम होऊन महाआरती करण्यात आली. यावेळी भाविकांनी नवस व नववर्ष फेडण्यासाठी गव्हाचे कानोले, मलिदा, नारळ, साखर व नारळाच्या घाटी आरतीनंतर प्रसाद म्हणून भाविकांना वाटप करण्यात आल्या.
जिंतूर तालुक्यातल्या पुंगळा इथं घरात प्रवेश करून कपाटात ठेवलेली रोकड आणि सोन्याचे दागिने मिळून 7,20,985 रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. ही घटना 27 मार्च रोजी रात्री 11:45च्या सुमाराला घडली आहे. या प्रकरणी 29 मार्चला 4 जणांवर जिंतूर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. विठ्ठल जगताप यांनी याबाबतची तक्रार दिली. 27 मार्च रोजी 4 जणांनी त्यांच्या घरामध्ये प्रवेश केला व घरातील कपाट उघडून त्यामधील रोख 3,45,000 रुपये आणि सोन्याची 2 तोळ्याची गोफ, सोन्याचं गंठण असे एकूण 3,75,985 रुपये किमतीचे दागिने असा एकंदरीत 7,20,985 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला आहे. जिंतूर पोलिसात या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी शहरातल्या पाथरी रोड परिसरातील जिजाऊ ITI Parbhani यांच्या ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागांतर्गत फिटर ट्रेडच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी एक दिवसीय इंडस्ट्रीयल व्हिजिटचं ST workshop Gangakhed road इथं आयोजन करण्यात आलं. या व्हिजिटमध्ये जिजाऊ ITIमधील फिटर ट्रेडच्या प्रशिक्षणार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या व्हिजिटमध्ये सहकारी प्रशिक्षणार्थ्यांना ST बसच्या विविध दुरुस्तीमध्ये इंजिन दुरुस्ती, power failure, battery dead problem, housing problem या संदर्भात तसंच कार्यशाळेत उपलब्ध असलेल्या lathe machine, drilling machine, grinding machine, riveting या संदर्भात सर्वांगीण माहिती देण्यात आली. या व्हिजिटचं आयोजन ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाचे प्रमुख NN Chavan आणि सहकारी AM Vibhute यांनी प्राचार्य DU Tarwate व गटनिदेशक SL Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली केलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
तुझ्यासोबत लग्न करतो असा आमिष दाखवून 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार करण्यात आला आहे. ही घटना नोव्हेंबर 2023 ते जानेवारी 2024 या कालावधीत घडली आहे. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून सोनपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तक्रारीमध्ये विठ्ठल जाधव यानं या तरुणीला लग्नाचा आमिष दाखवून तिच्या इच्छेविरुद्ध संबंध ठेवले, तसंच तिच्या घरी आणि लातूर इथं नेत अत्याचार केला. पीडितेनं लग्नाविषयी विचारणा केली असता आरोपीनं त्याला नकार देऊन तुझे फोटो व्हायरल करील अशी धमकी दिल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आले. प्रशासनाचा हलगर्जीपणा व उदासीनता या कारणामुळे योग शिक्षकांचे योग सत्राचे नोट कॅम्पचे फोटो पोर्टलवर अपलोड झाले नाहीत, तसंच लाभार्थी संख्या देखील वाढली नाही. याचा फटका मात्र योग शिक्षकांना बसतोय. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकारी व जिल्हा आरोग्य अधिकारी आणि जिल्हा आयुष अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. योग फाउंडेशन संचलित महाराष्ट्र आरोग्यवर्धिनी योग शिक्षक संघटनेच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मनोज निलपवार, योग फाउंडेशन सचिव शरद बजाज, कार्यकारी अध्यक्ष प्रसाद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली योग शिक्षक समस्येबाबत हे निवेदन देण्यात आल्याची माहिती गजानन चौधरी यांनी दिली.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.